नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनल न्यूजवर. आज शनिवार, आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. चला पाहूया आजच्या सर्वात चर्चेत असलेल्या बातम्या. दोन हजार अठ्ठावीस लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचं पुनरागमन झालं आहे. होय मित्रांनो, तब्बल एकशे अठ्ठावीस वर्षानंतर cricket पुन्हा एकदा ऑलिम्पिकमध्ये उतरणार आहे. लॉस एंजलिस ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीसमध्ये पुरुष आणि महिला अशा दोन्ही विभागांमध्ये टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये सामने खेळवले जातील. प्रत्येक विभागात फक्त सहा संघांना संधी मिळणार आहे. संघांची निवड खंडीय पद्धतीने केली जाईल, म्हणजे प्रत्येक खंडातून एक प्रमुख संघ आणि उरलेल्या जागा ग्लोबल क्वालिफायरमार्फत ठरतील. भारतातील चाहत्यांसाठी ही मोठी बातमी आहे. पण लक्षात ठेवा, इंडिया विरुद्ध पाकिस्तान सामना होईलच याची खात्री नाही, कारण निवड प्रक्रिया फक्त रँकिंगवर नव्हे तर प्रतिनिधित्व आणि पात्रतेवर आधारित आहे. दोन हजार अठ्ठावीसचं हे ऑलिम्पिक क्रिकेटसाठी नव्या युगाची सुरुवात ठरणार आहे. खेळाचा आत्मा पुन्हा एकदा जगासमोर झळकणार आहे. हे आहे AmoghChannelNews. आज शनिवार, आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आत्ता वेळ झाली आहे सकाळी सात वाजून पंधरा मिनिटं. चला पाहूया दुसरी बातमी. पुण्यातील जमीन व्यवहारावरून राजकीय वाद. आता महाराष्ट्राकडे वळूया. पुण्यातील चाळीस एकर जमीन व्यवहारावरून राज्य राजकारणात खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. या व्यवहारात एक पैसाही दिला नाही. ही जमीन महार वतन म्हणून नोंदलेली असल्याने सरकारने चौकशी सुरू केली आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी या प्रकरणाची समिती स्थापन केली आहे. तर विरोधकांचा आरोप आहे की हा व्यवहार तब्बल अठराशे कोटी रुपयांचा आहे. AjitPawar म्हणतात, मला व्यवहाराची माहिती नव्हती आणि सर्व दस्तऐवज रद्द झाले आहेत. राजकीय वातावरण पुन्हा तापलेलं आहे. वाद, प्रतिवाद आणि चौकशीचं वर्तुळ सुरू झालं आहे. एकीकडे जगभरात क्रिकेटच्या पुनरागमनाचा जल्लोष, तर दुसरीकडे महाराष्ट्रात राजकीय गडबड. क्रीडा आणि राजकारण दोन्ही आघाड्यांवर भारत आज पुन्हा चर्चेत आहे. हे होते AmoghChannelNews अपडेट. तुमचा दिवस आनंदी, यशस्वी आणि प्रेरणादायी जावो. उद्याही भेटूया सकाळी सव्वा सात वाजता फक्त अमोघ चॅनलवर. जय महाराष्ट्र.